Audio Jungle.
अरे भो तुले कितला सवा सांगू मी, मी बंद कर दिना त्या लगन जमाडाना काम. कवयपासून म्हणे, अरे जवळपासून म्हणे लगन होईल ना तोयपासून म्हणे कोणच लगन जमाडेल नाही. नको बुवा आपल्यामुळे कोण वाईट नको बुवा. हा ठेव आता, येऊन पुढे फोन नको लावतो मला, लगन करणे लगन करणे नको सांगत जाऊ. हा काय डोकाला ताण आहे सल. दरव दरव खाय व. अरे बापरे बेकार पाटा पडी जास्त सल वावर मा. आ
का हो मालक?
आ
अहो मला दोन दिन सुट्टी पाहिलं होती हो.
दोन दिन सुट्टी आणि आटे वावर मा काम काय तू ना आजोबा करी का?
हा. अहो ते कसं आहे, मन बायको माहेर छेटेले ना, मग तिला लेवायला जाणं आहे.
हा माहेर जायले तू बायको?
हा.
अरे काय नशीब काढी सण येले रे तू रे, तू बायको माहेर जायले आणि आटे मला आठवत नाही कधी जायला बा मन बायको माहेरले. अरे तिला अजून हप्ताभर माहेरलेच राहू दे आणि मजा मार थोडीशी. कसा विचार ना तू,
अहो ती सहा महिना जाणे ऑलरेडी जायले.
सहा महिना जायनी
हा.
खरंच गैरा नशीब काढी सण येले तू, सहा महिना जायनी जायले. बरं बरं जाय जो आणि लय ये जो तून बायकोले बस.
बर.
पण मी काय म्हणस, मना डबा आणा का तू घरून?
हा. अहो मी घर गई तू वहिनी त्यासनी डबात दिला नाही.
डबा दिना नी आटे काय मी डोरसा चारा खाऊ का?
नाही.
तू देख फक्त आटे कसा फोन लाई संजाड असतं मन बायकोले मी. एकच मिनिट फक्त. हॅलो,
हॅलो, हा बोला ना.
अरे म्हणत ते डबा धाडा नाही का तू संदीप्पा?
नाही दाडा का बा, काय जाय?
अरे ते कसं आहे ना,
कसं आहे?
सकाळीच ना वावर माहिले आणि पुरं बुके बुके पुरं म्हणजे असं धरले तू डायरेक्ट जीव निंगी म्हणावा ना,
मग निघू द्या ना.
भूक लागेल बोलती,
भूक लागेल शे ना, काही भेटवणे आज. एक दिवस नाही खाता तर काही मरीन जाणार तुम्ही. थोडी डायटिंग ड्युटिंग करा, पोट तर देखा तुम ना कथा जाणं.
पण मला भूक लागेल ना.
नाही सांगा ना, नाही म्हणत नाही.
हा चाली चाली, नाही करावं जेवण.
काय वहिना हो मालक?
काय होई काय होई? अरे वावर मायो तर तू कटकट करस, घर जावो तर बायको कटकट करानी. हा या बी देख कसा कटकट करा ना. अरे माणूस जाई तर जाई कोठे? हा मन बायकोनं म्हणणं कमी खात जा म्हणे, जाडा विजाशात म्हणे, डायटिंग करा म्हणे. अरे डायटिंग बी करसू पण पहिले खाऊ लागतं ते. हा सकाळी नाश्ता करानी, पोट मध्ये एक अनाज ना दाना नाही. आता डबा कॅन्सल होई गया. आता जर घर जायचं रातले आको जेवण करसू ना, ते बी म्हणे रातले जेवण करीस जर तुम्ही जपशात ना तर तुम्ही आको वजन वाढी जी बुवा, का तुम्ही तब्येत वाढी जी बुवा. अरे करू तर करू काय मी? हा काय करू तूच सांग. जर बाहेरून काय सण घर गो आणि चुकी सण जर बायकोन सामने डकार मारदी नी तर बायको म्हणे बाहेरून चरी फुगी सण करू ना. हा अरे चल नाही डकार मारस मी तोंड राहती ना तर गॅस कताय न कताय तर निघी ना. हा तरी ती म्हणी तू चार लोकच माझ समाज मा बसा झुकता नाहीये बुवा, तू ना पारे म्हणी कॉस बुवा. अरे मी करू तर करू काय? हा सांग बरं काय करू मी? हा जर लई पट्टी पाणीपट्टी घरपट्टी नाही भरायनी तर मनी चुकी. हा जर टीव्ही खराब होई गे तर मनी चुकी, फ्रीज खराब होई गी तर मनी चुकी. अरे शेवट जर तिने नेल पॉलिश बी सरी गी ना तरी मनी चुकी, तिने मेकअपला सामान सरी गे ना मनी चुकी. मला तर असं वाटत ना लग्न करा आई सुद्धा मनी चुकी आहे. अरे जमीन जागा दी ना जमीन मागू जी माणूस, फक्त मला घर जाऊ दे तू संध्याकाळी नाही मग तू फक्त देख मनी बायकोला असा बुक्का
मालक मालक अहो मला काहीतरी दिकी ना.
काय दिकी ना आता देख मनाकडे आई मन दुःख देख खाले जमीन मा काय देख ना, जमीन मा काय आहे? घर जासून मन बायकोले ना.
मला असं अहो ऐका ना, मला असं वाटलं ना वहिनी त्याचा कॉल चालू आहे.
हा कवी सांगशी मग?
मला आता दिक ना ते चालून चालू राही घ्या कॉल.
वारे वारे अरे हॅलो
असं शे का? या फक्त तुम्ही आते घर दाखाडस तुमले मी कोणी चुकी शेत.
मजा करा ना तुम्ही, मी टाइमपास करा ना तू आम्ही फक्त.
तुम्ही घर तर या फक्त, तुमने चांगलीच आरती उतारस मी.
येस
हम्म.
मी घर नाही जावा,
बापरे, का हो?
नाही जावा, घर नाही जाणं मला, मी घर नाही जावा भो. एक काम कर, या टोपला मा काले जाकी दे लागीस तर मला, पण मी घर नाही जाव नाही.
jay khandesh. तर भाऊ सोनी, सगळ्यात पहिले तर सॉरी, गैरा दिवस नंतर मी व्हिडिओ टाकेले आपल्या चॅनलवर आणि I think video थोडा छोटा बी होता, पण त्यासाठी बी सॉरी. पण नेक्स्ट टाइम मोठा व्हिडिओ बनवतो चांगला आणि एकदम चांगला पार्ट आणतो काहीतरी. तर व्हिडिओ मग तुम्हाला जास्त काय आवडणं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुम्हाला मित्रसपर्यंत. आणि आपला चॅनल जे सबस्क्राईब करेल नाही होणार ते सबस्क्राईब बी करल्या. तर भेटूच चला मग पुढला व्हिडिओ मा. jay khandesh.